Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पोलीस ठाणे करमाड इथं दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी पोपट बाबुराव मुरे, राहणार वैजापूर, तालुका छ- छत्रपती संभाजीनगर, हल्ली मुक्काम छत्रपती संभाजीनगर यांनी पोलीस ठाणे करमाड इथं हजर येऊन फिर्याद दिली की दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजीचे पूर्वी पंचतारांकित शेंद्रा एम I D C इथं लौकी फाटा ते होसंग कंपनीपर्यंतचे उच्च विद्युत दाब वाहिनीचे कॉपर केबल किंमत अंदाजे एकोणपन्नास लाख रुपयाचे कोणीतरी अज्ञात चोरट्यानं लबाडीच्या इराद्यानं चोरून नेले वगैरे मजुराच्या फिर वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या व पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सतीश वाघ यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचे केबल हे खूप होस्टेसचे असून सदर ठिकाणी केबल कट करत असताना चोरी करणाऱ्या इसमास जोराची स्पार्किंग होऊन कट करणारा इसम हा गंभीर जखमी झालेला असावा. त्या अनुषंगानं तपास करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की केबल चोरी व भंगार चोरी करणारा एक इसम संतोष बन्सी जाधव, राहणार शहानगर चिकलठाणा यानं सदरचा गुन्हा केला असून केबल कट करत असताना त्यास शॉक लागल्यामुळं त्याचे दोन्ही हात जळाले आहे. संतोष बन्सी जाधव या शहरानगर संतोष बन्सी जाधव यास शहानगर चिकलठाणा परिसरातून चौकशी कामे ताब्यात घेतला असता त्याचे दोन्ही हात तसंच चेहरा कशाने तरी भाजल्याचं दिसून आलं. त्यास त्याबाबत तसंच गुन्ह्याच्या अनुषंगानं विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं सांगितलं की मी माझे साथीदार साजिद उर्फ बाबाशहा यांच्यासह काही दिवसांपूर्वी आम्ही शेंद्रा एम I D सीमध्ये एका बोगद्यामध्ये केबल चोरी करण्यासाठी गेलो असता केबल कट करत असताना त्या केबलचा शॉक लागून तिथं स्पार्किंग झाल्यानं माझे हात तसंच चेहरा भाजला होता. यापूर्वी आम्ही अनेकदा सदर ठिकाणाहून केबल चोरी केली आहे असं सांगितलं. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिक चौकशी केली असता त्यानं सदर ठिकाणाहून मी तसंच माझ्या साथीदारांसह नऊ जणांनी वेळोवेळी केबलची चोरी केली. चोरी केलेल्या कॉपरचे केबल भंगार व्यापारी नामे असद सत्तार कुरेशी राहणार सिल्लीखाना, सलीम खान राहणार भारत बाजार चिकलठाणा, गणेश निकाळजे राहणार शहानगर चिकलठाणा यांना वेळोवेळी विक्री केल्याबाबतची कबुली दिली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा पथकानं संतोषने सांगितलेल्या त्याची इतर सर्व साथीदार तसंच चोरीचे केबल खरेदी करणारे यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता गुन्हा केल्याची तसंच गुन्ह्यातील चोरी गेला माल विकत घेतल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे शाखा पथकानं एकूण पंधरा इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी गेलेले बेचाळीस मीटर कॉपर केबल किंमत आठ लाख तेरा हजार नऊशे त्रेचाळीस रुपयाचे नगदी, दोन लाख सत्तर हजार रुपये गुन्ह्यात वापरलेले वाहन, एक मोटरसायकल तसंच एक टाटा कंपनीचा छोटा हत्ती किंमत चार लाख रुपये किमतीच्या आरोपीचे एकूण चार मोबाईल फोन बहात्तर हजार रुपयाचे असा एकूण पंधरा लाख पंचावन्न हजार नऊशे त्रेचाळीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस हवालदार रामदेव शिरसाट, पोलीस हवालदार कासिम शेख, श्रीमंत भालेराव, वाल्मिक निकम, सुरेश सोनवणे, शिवानंद बनगे, नरेंद्र खंदारे, अशोक वाघ, विजय धुमाळ, आनंद घाटेश्वर, राहुल गायकवाड, योगेश तरमाळे, निलेश कुडे, संजय तांदळे, शिवाजी मगर, संतोष डमाळे यांनी केली. Vilas Hiwale, Daksh police news, Chhatrapati Sambhajinagar.